तर मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज 20 ऑगस्ट 2024. आज आपण अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये समोर जे आपल्याला अंतर बघायला मिळते हे 5 फूट अंतर आहे. परत या साईडला सात आणि परत या साईडला 7 फुटाचं अंतर आपल्याला इथं बघायला मिळते. मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे जे काही कपाशी पिकाला पात्या येतात, ह्या पात्या ज्या आहेत या दोन पात्यातील अंतर सुद्धा चांगल्या प्रकारे असणं महत्वाचं आहे. त्याचबरोबर एका ठिकाणी आपल्याला जे दोन दोन पात्या बघायला मिळतात, आता बघू शकता या ठिकाणी या साईडला ही एक, हे दोन आणि हे तीन, एका ठिकाणी तीन आहेत. बघू शकता या ठिकाणी इथं एक, इथं एक, दोन, इथं एक, इथं एक, दोन आणि प्रत्येक झाडावर असं नाही का एकाच ठिकाणी आहे ते. इथं बघू शकता, इथं एक आणि इथं पण दोन. आणि महत्वाचं जे आहे आता बघू शकता परत या साईडला इथं पण एक आहे, इथं पण एक आहे, परत इथं पण एक आहे, या साईडला एक आली, परत या साईडला, परत या साईडला. तर सांगण्याचं महत्वाचं जे तात्पर्य आहे शेतकरी मित्रांनो, एका ठिकाणी जे दोन दोन पात्या येतात किंवा अधिक प्रमाणात पात्या येतात तर यासाठी खरंच मार्केटमध्ये औषधी मिळते का? जेव्हा आपण सांगितलं की अशी कुठल्याही प्रकारची औषधी नाही तेव्हा वेगळ्या प्रकारच्या कमेंट आल्या. त्या सर्वांना सांगू शकतो, जी टेक्नॉलॉजी अमृत पॅटर्न आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचं टॉनिक, स्टिम्युलंट, मॅक्रोन्यूट्रिएंट किंवा अधिक पात्या येण्यासाठी औषधीची शिफारस केल्या जात नाही. तरी सुद्धा इथं आल्यानंतर आपल्याला असंख्य पात्या आणि बोंड बघायला मिळतात. आता वेगळ्या माध्यमातून आपल्याला सांगितलं जाते की पातेगळ जी आहे ही नैसर्गिक आहे. तर पातेगळ ही काही नैसर्गिक नाही शेतकरी मित्रांनो. आपल्या शेतामध्ये जे आपले झाड आहे ते झाड किती निरोगी आहे आणि त्या झाडाला जेवढ्या काही पात्या लागलेल्या आहेत त्या पात्या टिकून ठेवण्याची क्षमता त्या झाडामध्ये आहे का, यावर पातेगळ ही डिपेंड आहे. आपल्या शेतामध्ये कंटिन्यू जर पाऊस चालू असेल, जमिनीतून जे काही अन्नद्रव्य पीक घेते ते चांगल्या प्रकारे त्या पिकाला मिळत नसेल तर अशा ठिकाणी जे काय झाड पाती लागलेली आहे ती सोडून देते. तर अशा ठिकाणी आपल्याला पातेगळी साठी सुद्धा भारी भारीचे बुरशीनाशक आपण मारतो, ते सुद्धा आपल्याला मारायचे नाही. आपल्याला आपण ब्ल्यू कॉपर जरी घेतले तर चांगल्या प्रकारे म्हणजेच जे बुरशी आहे त्याच्यावर चांगल्या प्रकारे काम करेल. आणि जर आपल्या शेतामध्ये बुरशीनं पात्या गळत नसेल, अधिक आपल्या शेतामध्ये पाती लागली असेल किंवा सतत आपल्या शेतामध्ये ओल असेल तर अशा ठिकाणी आपण कितीही भारीचे बुरशीनाशक मारले तर पातेगळ आपल्या शेतामध्ये थांबणार नाही. महत्वाचा विषय जे काय आपण पात्याविषयी सांगितलेले आहे, ज्यांना ज्यांना वाटते आपल्या शेतामध्ये फवारणी केल्यानंतर अधिक पाते लागतात त्या शेतकऱ्यांनी नक्कीच इथं येऊन कुठल्याही प्रकारचे टॉनिक, विद्राव्य खत किंवा पाते अधिक लावण्याची औषधी न टाकता आपल्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये काय फरक आहे आपण बघू शकता.